शेतकरी बांधवांनो, मी शेतकरी पुत्र कल्याणराव बोराडे, गाव आखणी, तालुका मंठा, डिस्ट्रिक्ट जालना. आपल्याकडे काल भरपूर पाऊस पडला. एवढी अतिवृष्टी झाली की आपली सर्व पिकं, शेती खराब झालेले आहेत आणि याची सरकारने दखल घेतली पाहिजे आणि आपल्याला नुकसान भरपाई 100% देण्यात यावी अशी आपली मागणी आहे आणि सरकारने स्वतःच द्यायला पाहिजे. दुसरा प्रश्न असा आहे की ह्या सरकारला दातखिळी नेहमीच बसलेली आहे. ती कशामुळे बसली त्यांनाच माहीत. आणि ती बसल्यामुळे आपल्याला भरपूर नुकसान झालेलं आहे. ह्या सरकारने 2014मध्ये आपल्याला सांगितलं होतं की आपल्याला सोयाबीनला 6,000 रुपये प्रति क्विंटल रेट मिळाला पाहिजे, त्याचबरोबर कापसाला 12,000 रुपये देण्यात यावे. हे जर रेट आपल्याला मिळाले असते तर आपण शेतकरी प्रॉफिटमध्ये राहिलो असतो. आज आपल्याला ब्रेक इव्हन पण होत नाही. आपण दरवर्षी हळूहळू हळूहळू नुकसानात जात आहोत, हळूहळू हळूहळू आपण मरत आहोत आणि हे आता किती वर्ष चालायला पाहिजे? तरी ह्या सरकारला आपण जाब विचारणं गरजेचं आहे आणि तो जाब विचारायला आपण 5 सप्टेंबरला शेतकरी जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. तो मोर्चा परतूर इथे 5 सप्टेंबरला आयोजित केलेला आहे. तरी माझी विनंती आहे शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या हक्काचं मागत आहोत आणि आपण हे जर मागितलं नाही तर आपण हळूहळू आपण मरू. आपण मेलो तर आपले मुलं बाळं सगळेच मरतील. तरी आपल्याला हे थोडे कष्ट उचलावं लागतील, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तरी बांधवांनो, आपण लाखोंच्या संख्येने 5 सप्टेंबरला परतूरला 100% हजर राहणे आणि ह्या मोर्चात सहभाग घेणे, जेणेकरून आपण आपलं निवेदन सरकारपुढे मांडूयात, सरकारला आपले सर्व प्रश्न सांगूयात. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे 75% विमा हा आपल्याला देण्यात आला नाही. हा का देण्यात आला नाही हे त्यांनाच माहीत. त्याच्या मागे काहीतरी सस्पेन्स असू शकतो, काहीतरी देणं घेणं असू शकतं आणि त्याचमुळे देण्यात नाही आला.